ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री कृष्णप्रिये नमः. ओम श्री गणपतये नमः. ओम विश्वजन्ये नमः. सर्वांना आज मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या मंगलमय शुभेच्छा. देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या सदैव पाठीशी राहो. तुमच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी भरभराटीने लाभो आणि सर्वांना चांगली बुद्धी देवो, ही मी देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या माझ्या ब्लॉगला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी Mansi Rawool पुन्हा एकदा स्वागत करते. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आमच्या घरी देवीचं उद्यापन करणार आहोत आम्ही. माझा व्रत आहे. सकाळी मी क्लासला वगैरे जाऊन आली. तर आजचं फुल डेचं म्हणजे लक्ष्मी व्रतापर्यंत फुल डेचा मी ब्लॉग बनवला आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या सकाळपासून ते रात्रीपर्यंतचा पूर्ण आजच्या दिवसाचा प्रवास दाखवणार आहे. सो प्लीज तुम्ही सर्वांनी हा ब्लॉग नक्की पूर्ण बघा, शेअर करा जास्तीत जास्त आणि रोज करता तसं मला आज पण सपोर्ट करा. सो चला बघूया कशी काय आजच्या दिवसाची सुरुवात होते ती. पहिलं तर क्लासपासून होणार, काय की रोज सकाळी लवकर मी 7:30 वाजता क्लासला जाते. सो माझ्या ब्लॉगची सुरुवात तिथून होणार. चला तर बघूया. मित्रांनो, माझे क्लास सुटलेले आहेत. आता मी रिटर्न घरी चालले आहे. जाऊन तयारी करायची आहे, सर्व साफसफाई वगैरे करायची आहे, कारण की रात्री देवीचं पूजन करायचं आहे. सो चला तर पहिल्यांदा अगोदर रूमवर जाऊया. मित्रांनो, हे भाजी मार्केट आहे, तुम्ही बघू शकता. हळूहळू चालत चालत मी आता फायनली बस स्टॉपवर पोचली आहे. बघू शकता तुम्ही, इथून मला 404 नंबरची बस पकडावी लागेल आणि तिथून जावं लागेल. 5-10 मिनटं लागतील. बघू शकता तुम्ही, ते काय कोण नाही, जास्त गर्दी पण नाही आहे. बसचा मला टाईम माहीत नाही आहे, पण 5-10 मिनटांनी भेटेल असं समजून मी आली आहे इथे.
खूप उशीर झाला तिथे बसून, बस काय आली नाही आणि मला अजून काही बसचा वगैरे फिक्स नंबर पण माहीत नाही आहे. बस एकच बस माहीत आहे. सो म्हणलं सकाळी येताना ह्या रोडने आलेलो, हळूहळू चालत चालत पुढे यावं. तसं काय आपण गावाकडची माणसं आहोत, त्याच्यामुळे 1-2 तास जरी चालावं लागलं तरी काही एवढं रात्री पाय दुखणार थोडं, पण एवढा काय जास्त त्रास होणार नाही, कसं सवय आहे ना, त्याच्यामुळे मी चालतच आली आहे. बघूया आता. आणि ती बघा बस थोडा वेळ झाला मला चुकली, गेली. आता नेक्स्ट बस मला बघावी लागेल.
हाँ, उसने नंबर दिया.
मित्रांनो, मला बस काय भेटली नाही, मी आपली हळूहळू चालतच आली, पोचली आता मी. अर्धा तास तर लागला मला चालत यायला इथे. आता 5-10 मिनटात मी पोचणार आणि मस्तपैकी फ्रेश होणार आहे, कारण की उपवास असल्यामुळे मला असा डिहायड्रेट झाले मी पूर्णपणे, कारण की मी पाण्याची बॉटल पण सोबत ठेवत नाही, त्याच्यामुळे जाऊन मस्तपैकी आंघोळ वगैरे करून फ्रेश होणार आहे आणि तयारी करायला घेणार आहे लक्ष्मीपूजनची. चला तर आता नंतर भेटूया थोड्या वेळाने. चालत आल्यामुळे मला खूप भूक लागली आहे जाम. उपवासाला आपण फ्रूट्स खाऊ शकतो. सो इथे एक काका केळी घेऊन येतात, त्यांच्याकडनं घेते, कारण घरात तर काय नसेल उपवासासाठी. सो इथूनच घेऊन जावं लागेल. मित्रांनो, रूमवर मी पोहोचलेली आहे. 5-10 मिनटं जरा आराम केला. आता संध्याकाळच्या पूजेसाठी साफसफाई करायची आहे, तर पहिल्यांदा झाडू मारून घेते. चला तर पहिल्यांदा झाडू मार. तर मित्रांनो, खूप कचरा आणि पसारा झालेला आहे. पहिल्यांदा आधी सगळं नीट ठेवूया कपडे वगैरे, त्याच्यानंतर झाडू मारून घेऊया. आणि जरा किचनमध्ये ठेवतात पाणी. हे टॉवेल दे तुझा.
सोडा, आपल्याला काय जमत नाही, अंथरूण काय जमत नाही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कचरा मारून माझा झालेला आहे. इथे अन्वीचे बुक्स वगैरे पण नीट लावून ठेवलेले आहे मी. अंथरुणं पण व्यवस्थित ठेवली आहे, म्हणजे मला जमतात तशी. आता बाकीची राहिलेली साफसफाई करूया. सो मित्रांनो, बेडरूम आवरून झालेलं आहे. आता किचन आवरून घेऊया. किचनमध्ये काय आवरायचंच नाही आहे, कारण की मगाशीच मी सगळं साफ केलेलं. दोन भांडी असणार आहेत, ती घासून घेऊया, मग काम झालं आपलं. ऑलमोस्ट सगळी कामं होत आली आहे हळूहळू. कंटाळा आलेला, कारण की मी चालत आलेली, त्याच्यामुळे दमलेली. 5-10 मिनटं आराम केला तसा, जास्त वेळ नाही करू शकले की लगेच आवरून घ्यायचं होतं परत हे सगळं. देव पण धुवायचे, देवारा वगैरे सगळं साफ करायचे. घरी पण कोण नाही, दीदी आणि सगळेजण ऑफिसला गेली आहेत, त्याच्यामुळे एकट्यालाच करावं लागेल. सोबतीला टाइमपाससाठी अन्वी आहेच. भांडे धुवून झालेली आहेत. आता बघूया दुसरं कुठलं काम आहे ते. आहे ते नाही, काम आहेच, कपडे घडी करून ठेवायचे आहेत सगळे नीट. कपडे तिथे आहेत, ते जास्त कपडे नाही आहेत, 2-3च आहे, घडी करून ठेवून देते नीट.
इथे पण थोडं झाडून घ्यावं लागेल. हॉलमध्ये मी मगाशीच कचरा मारलेला, तो परत काढावा लागेल कारण की इथे सगळं घाण झालं आहे. सगळी साफसफाई करून झालेली आहे. आता मी मस्तपैकी तयार होते आंघोळ वगैरे करून, आणि आंघोळ केल्याशिवाय तर म्हणजे देवाला धुवू शकत नाही. सो पहिल्यांदा आंघोळ करून घेते, त्याच्यानंतर मग ती थोडीशी राहिलेली साफसफाई करून घेते. मित्रांनो, आमची पूजेची तयारी चालू आहे. मी दाखवते तुम्हाला. दीदीने आणि जिजूंनी सगळं सामान वगैरे घेऊन आलं आहे. दीदी देवीची तयारी करते, मी बाकीचं सगळं आवरून घेतलं आहे. सो चला तर माझ्यासोबत तुम्ही पण बघा आमची तयारी. देवाऱ्याची साफसफाई करून झालेली आहे आमची. आता बाकीची पूजनाची तयारी करून घेऊया.
वरती ठेवलं की काय?
नाही, पण आपल्याला त्याच्यातलं काय आहे लॉ?
लक्ष्मी माते वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी माते.
महालक्ष्मी माते वसती व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी माते, जय देवी जय देवी करवीर.
पूजेची सगळी तयारी करून झालेली आहे आमची. इथे हे तीर्थ ठेवले बनवून. ही देवीची ओटी आहे. ही 5 फळं ठेवलेली आहेत इथे. हा तिळाचा तेलाचा दिवा आहे आणि हा इथे तुपाच्या तेलाचा दिवा आहे. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा प्रकारे आमचं पूजन करून झालेलं आहे. मी आता थोड्याच वेळात पुस्तक वाचायला घेईन आणि देवीची पूजा करेन. दीदीने आमच्या छानपैकी डेकोरेट केलेलं आहे ते सगळं. सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. श्री लक्ष्मी देवीची कृपा तुमच्या सर्वांवर सदैव राहो. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होत आणि तुम्हाला कायम आनंदच लाभो आयुष्यात, अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि पूजा करायला आता सुरुवात करते.
या दिव्याप्रमाणे तुम्हा सर्वांच्या आयुष्यात पण असाच उजेड राहू दे चांगला. देवारा पण आमचा छान साफ करून झालेला आहे. सो मित्रांनो, माझी पूजा करून झालेली आहे. आता जेवण करायला पाहिजे. दीदी आल्यावर सगळं जेवण करणार, कारण की मला उपवास पण सोडायचा ना, मग त्यासाठी डाळ भात आणि भाजी बनवावी लागेल. सो थोडा वेळ आता मी आराम करणार आहे, कारण की पूर्णपणे दिवसभर थकली आहे जरा. सो आता संध्याकाळी भेटूया. मित्रांनो, जेवणाची तयारी चालू आहे आमची. छोल्याची भाजी आहे, डाळ भात तिथे लावलेला आहे कुकरमध्ये. पुऱ्यांसाठी मस्त छान पीठ मळून घेतलेलं आहे. आज श्रीखंड पुरी, छोल्याची भाजी, डाळ भात असं उपवासासाठी खास जेवण बनवलेलं आहे. जेवण झालेलं आहे रेडी. आता उपवास सोडायला घेणार. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितलाच असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.